जयभिम, नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव RJ Dipak आहे आणि नेहमीप्रमाणे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. थोडा आवाज येतो आहे कारण बाजूलाच हायवे आहे. मी सध्या आहे बुद्धविहारमध्ये. हे बुद्धविहार मेहकरमध्ये आहे. पोलीस स्टेशनच्या बाजूलाच सुंदरसं बुद्धविहार आहे. सो आज आपण हे बुद्धविहार पाहूया, थोडी माहितीसुद्धा जाणून घेऊया. पण जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया. बघूया मेहकर येथे असलेलं सुंदरसं बुद्धविहार. इथे खूप सुंदर तोरण आहे, याचं हे गेट आहे. बाजूला तुम्हाला दिसेल त्रिलोक्य बौद्ध महासभा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे हा, आणि याला वाटिका असं सुद्धा म्हणतात. इथे बाबासाहेबांची एक प्रतिमा ठेवली आहे, त्यावर छत्रसुद्धा आहे. ही बाबासाहेबांची प्रतिमा आहे. बरोबर याच्या मागे ना बुद्धवंदना दिसते. इकडे फोटो सुद्धा लावले आहेत महापुरुषांचे सर्व. सो ही बाबासाहेबांची प्रतिमा, सुंदरशी प्रतिमा आहे बाबासाहेबांची. आणि या भागामध्ये मग बुद्धविहार आहे, छोटे खाणे बुद्धविहार आहे. इथे धम्मध्वज लावला आहे आणि ते साचीच्या स्तूपासारखं केलं आहे. सोबतच इथे मोठा पिंपळ वृक्ष आहे, which is also called Bodhi वृक्ष. चला आता इकडे जाऊन पाहूया आपण. आता आपण या बुद्धविहारात जाऊन भगवान बुद्धांना वंदन करूया. चला तर आतमध्ये सुंदर भगवान बुद्धांची एक छोटीशी प्रतिमा ठेवली आहे. बाजूला बाबासाहेबांची एक सिंहासनावर विराजमान अशी प्रतिमा आहे. हे मेहकरच्या पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेलं सुंदरसं बुद्धविहार आहे. याला वाटिका असं सुद्धा म्हणतात. इथनंच आपण वंदन करूया कारण हे लॉक आहे. 14 एप्रिल म्हणा किंवा भगवान बुद्ध यांची जयंती किंवा महापरिनिर्वाण बाबासाहेबांचं 6 डिसेंबर, त्यावेळेस इथे जनसमुदाय येत असावा किंवा बुद्ध पौर्णिमेला सुद्धा इथे प्रचंड लोक येत असावेत. तर सुंदर अशी अशी प्रतिमा आत ठेवली आहे. चला आता आपण बाहेरचा परिसर पाहूयात. इथं एक भलं मोठं पिंपळ वृक्ष आहे. त्यानंतर हा या बुद्धविहाराचा किंवा या वाटिकेचा परिसर, एक बाबासाहेबांची प्रतिमा आहे त्यात. आणि मग हे असं साचीला जसं तोरण असते तसं याचं हे प्रवेशद्वार आहे. इथे दोन ध्वज लावले आहेत आणि आता पाऊस येणार आहे त्यामुळे मला निघायला हवं. सो हे असं काहीसं दिसण्यापैकी फ्लॅग, धम्मध्वज म्हणतात त्याला. आणि या भागामध्ये ना रोड आहे, हायवे आहे. इथे पंचपीर बाबांचा दर्गा सुद्धा आहे. समोर पंचपीर तलाव आहे.
तर I hope की वाटिका म्हणजेच बुद्धविहार इथलं तुम्हाला नक्की आवडलं असणार मेहकरचं. हे बस स्टँड किंवा पोलीस स्टेशन याच्या बाजूलाच येणारा भाग आहे. सुंदर भाग आहे, सुंदर विहार आहे आणि परिसरसुद्धा सुंदर आहे याचा. सो तुम्ही जेव्हा मेहकरमध्ये याल तेव्हा या ठिकाणी नक्की या. Thank you very much for watching this video. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. मेहकरमधल्या इतरही जागा या यूट्यूब चॅनलवर आहे, तेव्हा नक्की पाहायला विसरू नका आणि तुम्हाला काही जागा सुचवायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला सांगू शकता. Thank you very much. Bye, take care. Jai Bhim.